नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण नाचणीच्या पिठाची ही ही नाचणी नाचणी तर सगळ्यांना माहीतच असते. तर मी ही मिक्सरवर बारीक करून त्याची कपड्याने पीठ चाळून घेतलेलं आहे. सुती कॉटनचा कपडा घेऊन त्याच्याने हे पीठ मी एकदम बारीक असं करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला ह्याचा ह्याच्या आपण नानकटाई बनवणार आहोत. तर ह्याची खूप सुंदर होते नानकटाई. ही मी रेसिपी घरी करते म्हणून ही तुमच्यासोबत मी आता शेअर करणार आहे. तर मी ह्याच्यासाठी दीडशे ग्रॅम हा माझ्याकडे वजन काटा आहे, या वजन काट्यावर मी हे सगळं मोजून घेतलेलं आहे. तर मी हा दीडशे ग्रॅम घेतला आहे, नाचणीचं पीठ घेतलं आहे. हे पन्नास ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला मैदा घालायचा असेल तर तुम्ही मैदा घालू शकता. आणि ही शंभर ग्रॅम पिठी साखर घेतली, अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतली, एक चमचा वेलची पूड घेतली आणि शंभर ग्रॅमच हे मी घरचं तूप घेतले. तूप कसं घ्यायचं, जर तूप पातळ असेल तर एक पाच मिनिट तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवा. थोडंसं घट्ट झालं की मग बाहेर काढून हे आता आपण फेटून घ्यायचं आहे. तर आता सुरुवातीला काय करायचं, हे नाचणीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेकिंग पावडर अर्धा चमचा, वेलची पूड हे सर्व एकत्र करून दोन वेळा चाळून घ्यायचे आपण. हे मी चाळून घेतले, आता सगळं एकत्र करून घेतले. आता काय करायचं, दोन वस्तू आपल्याला घालायच्या राहिलेल्या आहेत. तर हे काय करायचं, एका परातीत घ्यायचं आणि ते पूर्ण हाताने, हे तळ हाताने हे पूर्ण असं फ्लफी होईपर्यंत फेटायचं. माझ्याकडे विस्कर पण आहे आणि इलेक्ट्रिक म बीटर पण आहे, पण मी मला हाताने आवडते म्हणून, आणि हाताने केलेली चवही छान लागते आणि क्रिस्पीपणा जास्त येतो. त्याच्यामुळे मी हे परातीत घेऊन तळ हाताने ह्याला एकदम फ्लफी बनवणार आहे. पिठी साखर आणि हे एकदम मिश्रण आपण छान बनवून घेणार आहोत. आणि हे एक लागणार आहे आपल्याला, हे काजू बदाम पिस्ता ह्याचे मी किसून घेतलेलं आहे. आणि हे आहे केशरच्या काड्या मी गरम दुधामध्ये भिजायला घातले. आता सुरुवातीला परातीमध्ये तूप घ्यायचं आहे आणि हे तूप पूर्ण फेटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये साखर घालून हे फ्लफी मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, एकदम असं क्रीमसारखं व्हायला पाहिजे हे आपलं मिश्रण. हे मी हाताने करते, मला हाताने आवडतं म्हणून मी हाताने करते. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही ते विस्करणीसुद्धा करू शकता. आता काय करायचं, याच्यामध्ये हे जे पीठ घेतलं आहे हे मिक्स करून याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. मी सगळं घालते आणि हे जे प्रमाण सांगितले ना हे बरोबर घ्यायचं, गोडी वगैरे जास्त होणार नाही, लिमिटमध्ये एकदम छानच होणार हे बिस्किट आपले.
तर हे बघा, असं मी हे मिश्रणाचा गोळा बनवून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये दूध वगैरे घालायची काहीही गरज वाटत नाही. एकदम आपलं छान हे नाचणीचं नानखटाई म्हणू शकता तुम्ही, बिस्किट म्हणू शकता, एकदम छान छान मस्त होतात. आता मी ओव्हनमध्ये हे मी आता बिस्किट बनवणार आहे. तर ओव्हन मी एकशे ऐंशी अंश सेल्सिअस डिग्रीवर प्रीहीट करायला ठेवलं आहे दहा मिनटासाठी. तर आपण ह्याचे हे बिस्किट नानकटाई सॉरी बिस बिस्किट किंवा नानकटाई हे आपण आता भा बेक करून घेणार आहोत. तर हे बघा, मी हे छोटे छोटे आकार करून नानकटाईचे गोल आकार केलेले आहेत मी. तर आता हे मिश्रण आहे ना आपलं दुधाचं आणि केशरचं, हे हे याच्यावरती थोडंसं असं पुसट पुसट लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे आता काजू बदाम वगैरे लावतो ना, तर ह्याला ते हे चिटकून राहावे म्हणून. हे झालं की ह्याला आपण असं छान लावून घ्यायचं हे सगळं असं असं बदाम वगैरे असं छान असं लावून घ्यायचं. हे भाजलं तरी पण खूप सुंदर दिसतं बघा. तर हे बघा, आपला ओव्हन आता प्रीहीट झाला आहे. आपण ह्याच्यामध्ये नानकटाई ठेवून घेऊया. नानकटाई आपण आता ह्याच्यामध्ये ठेवून घेऊया ओव्हनमध्ये. आणि ह्याला बेक करायला जास्त वेळ लागत नाही. जास्त वेळ ठेवला तर तुम्ही ते बिस्किटं जास्त लाल होतात. तरी काय करते मी, कन्व्हेक्शन मोड सुरू करते आणि आणि हे बघा, मी बरोबर पंचवीस मिनटं मी हे बेक करायला ठेवणार आहे. तर हे बघा, मी हे सव्वीस मिनटासाठी हे ठेवलेलं आहे. तर आता मी सुरू करते. तर हे बघा, आपली आता चालू झालेली आहे आता प्रोसेस आपली. तर ही बघा, आपली नानकटाई आता बेक झाली. ही गरम आहे, एकदम अशी नाजूक आहे, ही पोळती आहे, गरम आहे ही. थोडी थोडी ही बघा किती सुंदर झाली आपली नानकटाई. थोडी थंड झाली की मी तुम्हाला तोडून दाखवते. हे क्रॅक पडले म्हणजेच आपली समजायची की आतून एकदम क्रिस्पी आणि खुसखुशीत झालेली आहे. तरी पण मी तुम्हाला एक तोडून दाखवते. ही बघा, एकदम छान क्रिस्पी, आतून एकदम क्रंची झालेली आहे. गरम आहे त्याच्यामुळे मी हे अशी तोडून तुम्हाला दाखवते. तर आजचा व्हिडिओ कसं आवडला का तुम्हाला? आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.